नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? ठीक आहात ना? तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा खूप दिवसांनी स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि पुन्हा तुम्ही बोलाल कुठे गेली आहे ही, तर मी आले माझ्या आजीकडे आले लालबागला. समोर बघा आपली आजी. हाय हाय. खूप दिवसांनी आपल्या आजीसुद्धा दिसते. आणि तिकडे बाबाच ब-, बाबा पण बसलेत. आपल्या बॅगा वगैरे बघा अशा आहे तिकडे. आणि नुकतेच आलोय आम्ही सुद्धा. आणि मला असं समजलंय की आपल्या इथे आजीच्या माळ्यावर देवी बसते ना, तर तिचा पाट आता, अ, कारखान्यामध्ये द्यायला चाललोय. समोरच, अ, बिल्डिंगच्या समोर उदय खातू यांचा कारखाना आहे, तर तिथे आम्ही चाललोय. आणि समोर बघा आपला अर्णव आहे. हाय अर्णव, हाय खूप दिवसांनी हा सुद्धा दिसतोय आपल्याला.
हाय.
तर आमच्या बाबूचं बघा क्रिएटिव्हिटी सुरू आहे. म्हणजे तो जे ब्लॉक्स आहेत ना ते असे स्वतःच बनवतो आणि त्याला गणपतीचं खूप आवड आहे. तर आता मखर बनवतोय तो. आता तिथे गणपतींना ठेवणार. आपला अर्णव आहे ना चिंतामणीचा कार्यकर्ता आहे. अर्णव होताच की नाही अकरा दिवस होता बघा.
हम्म. होतं.
कोणाला गणपती बघायचे असतील आमच्या बाबूला कॉन्टॅक्ट करा, डायरेक्ट तुम्हाला दाखवेल. दाखवशील ना?
ये.
इकडे बघ तरी.
दाखवे ना.
तर म्हणजे बघा आपल्या बाबूचं बनवून सुद्धा झाला मखर. तो छोटूसा आहे, तो दिसत पण नाही, पण बघा असं. तर असे इथे म्हणजे लालबाग म्हणजे तुम्हाला माहितीच असेल पूर्ण गाजावाजा एरिया. सो तिकडे दर दोन दिवसांनी असे देवी जातच असतात. गणपतीत तर मज्जाच असते. तर आता नुकतेच गणपती येऊन गेले, तर आता हां सोमवारीच देवींचं आगमन आहे. आता थोड्या वेळात जाऊच, आपल्या देवीचा पाट आहे तो त्यांना द्यायचा आहे कारखान्यांमध्ये मूर्तीसाठी. तर चला कंटिन्यू राहा आपल्या चॅनलवर, तसं मस्त बघायला भेटेल तुम्हाला. अ, आपण कारखाना पण थोडाफार कव्हर करूच. तर तिथे ना मोठमोठ्या मंडळांच्या वगैरे देवी वगैरे बनतात. तर चला आपण थोड्या वेळात जाऊ, तर तुम्ही सुद्धा सोबत राहा, तुम्हाला सुद्धा बघायला भेटेलच. तर आता डायरेक्ट खाली गेल्यावरच भेटू आपण. तर चला. तर म्हणजे आपला उदय खातू यांचा हा कारखाना आणि आपल्या देवीचं जे सद्गुरू सदन आपल्या आजीची बिल्डिंग आहे, तर तिचं आता फिफ्टी सिक्स म्हणजे छप्पन्नावं वर्ष आहे देवीचं. आणि दरवर्षी इथेच आपल्या देवीची मूर्तीसुद्धा होते. सो आता पाट द्यायला जातोच आहे आम्ही. आणि आतमध्ये बघा पूर्ण देवीचं काम सुरूच आहे. तर आपण बघूच. दुपारीच आले आजीकडे. तर पहिला आपण आतमध्ये जाऊ. तर सगळे मेंबर आपले येत आहेतच. तर खूप मोठा कारखाना आहे. इथे गणपतीसुद्धा असतात, सगळंच इथे बनतं. प्लस इथे सुद्धा काम सुरू आहे. चला, आणि माळ्यावर पण तयारी सुरूच आहे ना? काय काय तयारी केली? तर चला, हां कलर वगैरे मारून झालाय तिकडे माळ्यावर सुद्धा.
काय पट्टा काढला.
आज तो आज हां आज रात्री सुद्धा तिकडे सगळं कार्यक्रम आहे.
आता मंडपाचं डेकोरेशन राहिलं अजून.
आज काहीतरी डिझाईन वगैरे आहे ना, सो आज सगळं सुरू आहे. तर कंटिन्यू आहे आपल्या चॅनलला. तर सो पहिले आपण आपल्या देवीचा पाट द्यायला जाऊ. चला.
तर तुम्ही सुद्धा कंटिन्यू राहा. तर मंडळी बघा इथे कारखान्यांमध्ये ना सगळं काम होत आहे. मोठ्या मोठ्या मूर्त्या सुद्धा आहेत. हे सगळे आपले मेंबर, आपले घडाडीचे कार्यकर्ते. हाय कर, हाय कर, हाय.
आणि हाय देवीमध्ये जरूर या, सद्गुरू सदन बिल्डिंग,
हां, सगळ्यांना बोलव.
सगळ्यांनी या, समजलात?
हे बघ आपले एक मेंबर, सगळ्यांनी या. तर आपली मूर्ती तिकडे असेलच, सोबत आपला पाट सुद्धा द्यायचा आहे आपल्याला. आणि इथे बघा सगळ्या मूर्तींचं काम सुरू आहे.
एक मूर्ती आता आगमनाला पण गेली आहे,
गेली ना दुपारी गेली, तर एक मूर्ती दुपारी गेली सुद्धा गेलेली, आम्ही मी आली तेव्हा गेलेली.
नाही गेली ना आता, आणि त्याच्यानंतर पण एक मूर्ती आता जाणार आहे.
आणि इथे बघा खूप मोठा कारखाना आहे. सो सगळीकडे कामं सुरू आहेत. ते देवी सुद्धा आपल्या हम्म तर देवी सुद्धा आपल्या दोन दिवसावरच आहेत, दोन का तीन दिवसांवरच आहे.
इकडे फोटो लावले सगळे देवी गणपतीचे, तीन आहे, मला पण माहित नाही, तीन तीन आहे.
तर बघा काम सुरू आहे सगळं. तर इकडे बघा देवी बेस मारून घेत आहेत, सोबत इथे प्रभावळचं पण काम सुरू आहे. तर सगळं आणि इथे पूर्ण रेडी होत आहेत देवी आपल्या. तर उदय खातो यांचा हा कारखाना आहे. तर बघा, तर म्हणजे आपल्या देवीची जी मूर्ती बनवतात तर हे आपले मूर्तिकार. आणि इथे बघा पूर्ण खूप सारे देवी आहेत. तर आपल्या देवीचा पाट सुद्धा आपण देऊच. चला तर म्हणजे बघा आपला पाट सुद्धा आलाच आहे. सोबतच बघा इथे बाकीच्या सुद्धा देवी आहेत, तर त्यांचं सुद्धा कलरिंगचं किंवा वरती डेकोरेशनचं. आणि इथे काय ते वरती मुकुटावर बघा वर्क होत आहे, डायमंडचं वर्क होत आहे, ते सुद्धा चालू. म्हणजे इथे आपल्या मूर्तीची पूजा होते, सोबतच आपला पाट सुद्धा आहे.
लगेच जाऊ शकतो.
बालगोपाळ नवरात्रोत्सव मंडळ प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी नवरात्रोत्सव साजरा करत आहे. यंदा आपलं छप्पनावं या नवरात्र उत्सवाच्या आंबे मातेच्या आज्ञेने नवरात्रोत्सवाची सुरुवात करतोय आणि आज आपण देवीचा पाठ देण्यासाठी आपले मूर्तिकार श्री उदय खातू यांच्या कारखान्यात अ, सर्व बालगोपाळ मंडळी जमलेलो आहोत. तरी आमच्याकडनं तुझी वर्षानुवर्ष अशीच सेवा घडो हीच तुझ्या चरणी प्रार्थना. बोला अंबे माते की.
जय.
जय.
ईशान कणाची.
मचीजी.
अरे येडे, पाय पडत नव्हती. अरे, असा बसलेला ये ना देवीच्या जागी गणपती. एक हात असा आणि एक हात काहीतरी एका हातात असा. गणपतीच्या दीड लाख लागतील, देवीच्या पण दीड लाख.
बोला अंबे माते की. दोघांनी पण हात लावा. बोला अंबे माते की.
म्हणजे बघा खालून आपला पाट देऊन आलोय आम्ही आणि मस्त जेवायला आज मामीने बघा आपल्या मिसळ बनवले. उघडा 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 मस्त बघा, पुन्हा तर्री बिर्री आली आहे, झणझणीत एकदम मिसळ आहे. तर बघा ही सगळी मिसळ आहे आणि सोबतच आपला कांदा लिंबू. बघा आपली प्लेट सुद्धा येते, एक नंबर. तर बघा माझी मामी बसले समोर. तर हे बघा असं आपलं ताट आहे. तर म्हणजे बघा आपल्या मामीने मस्त मिसळ बनवले. तर समोरच आपलं बघा असं ताट आहे, असं कांदा लिंबू फरसाण पाव. तर या तुम्ही पण जेवायला. तर जेवण झाल्यावर बाबू आपलं काम आहे ना बाहेर. तर बघा तर मस्त, तर या तुम्ही पण जेवायला. आता जेवण झाल्यावर भेटतो तुम्हाला. तर म्हणजे बघा आपलं जेवण वगैरे झालंय आणि आता बाहेर बघा सगळी तयारी सुरू झाली आहे. म्हणजे आपल्या समोरच मामा उभा आहे, तर तो बघा पडदे वगैरे लावतोय, म्हणजे बाकीचे पण आहेत. तर आपला कलर तर काढून झाला होता आणि आता बघा पडदे वगैरे लावायचं काम सुरू झालं आणि आपली चिल्लर पार्टी पण दिसेलच तुम्हाला व्हिडिओमध्ये.
लाईट जास्त येते चेहऱ्यावर तिच्या.
तर बघा ही सगळी आपली चिल्लर पार्टी आहे, ते काम करून बसलेले, सो त्यांना तर त्यांना थंडा वगैरे आहे, सोबतच समोसे खात आहेत हे लोक. तर चला असे सगळे उत्सुक असतात कामासाठी. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया आपण आता पुढच्या नवीन.
बोला अंबे माते की.